आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक होती आम्ही सगळे परिवारातली लोकं मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा ते आहे तेव्हा पाहिलं की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडे पवार साहेबांना मांडते आज एक तर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना पक्ष संघटनेसाठी भेटायला आलेले दुसरं काय आहे माहिती आहे त्यांना आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं सा होत्या आणि त्या संदर्भातली आज बैठक होती काही न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर नाही कधी जामिनासाठी अर्ज करणार काय आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा पाहिलं दुसरी गोष्ट की पुणे आरोप केले जातात की संशयी आहे सगळ्यामध्ये तुम्ही कसं बघता याच्यामध्ये म्हणजे विमान कॉफी थेट त्यांच्या पहिल्याच स्टेबिलिटी मिस्टेक म्हणून सांगितलं आहे जे कबूलही केलं तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे प्रांजल जी उपकरण रेकॉर्डिंगची गुणवत्ता असे सांगितलं होतं काही आणि त्यानंतर या या पद्धतीने पुढे आम्ही हे बघा ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट मान्य आहे सगळ सांगितलंय की आता हा विषय न्यायप्रविष्ट आहे ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडे नाही मां मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाहीये कारण असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय म्हणून दावा केला गेला आहे कोर्टात की हो, व्हिडिओ आणि चॅट केवळकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातनं ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे काही पण जर बघितलं तर तुम्ही स्वतः तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्ह गुगल ड्राईव्ह जातात ते त्यात त्याची काही माहिती दिली लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अस्लील व्हिडिओ आहे तुम्हाला काय पुणे ज्या संदर्भात व्हायरल बघायची भीती वाटते काय असं काहीही नाही त्या दिवशी मी सी पी कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सीपी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे दिव्याखाली आमदार आहे सगळा मी टीका करत असतो मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर करू द्या आता मग काय झालं पोलिसांनी योग्य वेळ प्रत्येकाला उत्तर देणार उत्तर दिले पोलिसांनी ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं त्यांनी असं सांगितलंय की पाळत ठेवणं हा आमचे हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलंय तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेले की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लॅन केलेली आहे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि ढवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जातंय का विरोधी कारण ना बघा का? तुम्ही असतील रोहितदादा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना ते कुठल्या ना एक गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर ते टीका करतात मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जातं आहे असं वाटते तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना अस म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे तर ते प्रत्येकाला हेच वाटतंय आहे